नमस्कार, Raja Rani and Family मी छायाताई तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. लाईव्ह असाल तर कमेंट करा, कमेंट करत असाल तर कमेंट कुठून करतात तेच सांगा. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा पटापट. लाईव्ह आहात कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. मंगलताई हाय, नमस्कार, कशा आहात आपण? झालं का जेवण? मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. पूर्वाताई हाय, नमस्कार. मी मस्त आहे पूर्वाताई, तू कशी आहेस? मस्त. तुम्ही कशा? खूप छान, मस्त. झालं का जेवण मंगलताई, पूर्वाताई? हो जेवण झाले. ओके, काय बनवलं आज? शनिवार स्पेशल, श्रावण महिन्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता सणवार चालू होत आहेत. हो माझं झालं, मी आज बनवली बाजार आमटी, सोलापूर मधली स्पेशल प्रसिद्ध. लाईव्ह आहात कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका पटापट.
ही व्हिडिओ मावशीला पाठव काकाच्या ह्याच्यावर. काकाच्या ह्याच्यावर टाक.
काका पुणे. मिसाळ दादा नमस्कार. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट आज बघूया किती सबस्क्राईब होत आहेत.
काकाचा नंबर लावायला तिला सांगते.
मावशीचा फोन बंद आहे काय?
पैसे नाही तिथे. उद्या म्हणजे संजूकडे जाते आणि टाकते आणि टाकला.
झालं का जेवण पाणी? पाऊस? आत्तू आत्तू अच्छा, कोण बोलतंय?
हॅलो
<laughs> पाऊस पाणी काय म्हणतोय?
हॅलो. बर बर, तिला एक व्हिडिओ पाठवला होता, तेवढा आल्यावर दाखवा.
हॅलो ताई, राजस्थान से राम राम राम, जय श्रीराम.
हा, कधी येणार आहे? बर बर.
झालं का जेवण पाणी? हो झालं बाळा झालं. आत्तू पाऊस पाणी काय म्हणताय?
दे काढून, व्हिडिओ काढून दे.
सरपंच भाऊ नमस्कार नमस्कार. मी फक्त लाईक करतो आणि जातो कारण मी तसाच आहे. हो तू तसंच आहेस. मला अर्चनाने सांगितलं काय झालं ते, तू का टेन्शन मध्ये होता, प्रॉब्लेम काय झाला तो मला अर्चनाने सांगितलेला आहे. काय करायचं आता, कसं झालं काय झालं? पप्पा झोपले झोपलेत, आम्ही एक वाजता पोहोचलो गावाकडे. मी मंथन बोलते. ओके, खूप खूप धन्यवाद मंथन. मोबाईलवरती दोन वेळा टॅप कर बाळा, लाईक डन कर.
लाईव्ह आहात, लाईव्ह आहात, कमेंट करा, कमेंट करा पटापट. कोण कुठून आहे ते सांगा पटापट. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. Chhaya kitchen and blog हे पण एक चॅनेल आहे, ते पण बघा. नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी असतात तिथे. आज मी बनवलेली आहे बाजार आमटी, सोलापूरकडची स्पेशल प्रसिद्ध आमटी ती. दोन नंबर लाईक डन केले. आज पप्पा नाहीत लाईव्हला तर मी आहे आणि मम्मी. आज जेवणाचा कोणता मेनू आहे? मी बोलली ना, सोलापूरकडे प्रसिद्ध अशी आमटी, बाजार आमटी ती बनवलेली आहे. आता संध्याकाळी बघूया काय म्हणतायत तुमचे मामा. आज तुमच्या मामांचा उपवास आहे, उपा साबुदाणा खिचडी बनवली. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पण शेवाळवाडीमध्ये राहतो, लोणी काळभोर शेजारी नंदिनी टकले नगर. टकले नगर, ओके. सरपंच भाऊ, झालं का जेवण? आज काय बेत आहे तुमच्या घरी जेवणाचा?
मला माहिती आहे दोन्ही उत्तर बरोबर दुसऱ्याचा पिन प्रोसेस
सुनील दादा, सुनील शेलार, सुनील शेलार तुम्ही मराठी आहात? मी मुंबईकडनं आहे, मुंबई. तुम्ही कुठून आहात? नवीन आहात चॅनलवरती सबस्क्राईब करा पटापट.
व्हायरल केलं
माझा लहानपणीचा डीपी लावला आहे मी. हो का? तरी म्हणते हे बाळ कोणाचं आहे, छान दिसतंय. अजून घरी गेलो नाही का बरं?
थोडा आहे ती सोडून ती सोडून ती बाजार
तरी मी म्हणलं हा फोटो कोणाचा लावलाय यांनी डीपीला. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट कमेंट करा. मोबाईलवर पाणी पडत आहे का? पाऊस पडतोय का? आत्तू मग काय चाललंय अजून नवीन? अजून काय नवीन असणार? स्वयंपाक बनवायचा, जेवायचं, व्हिडिओ काढायचे, लाईव्ह घ्यायचं, एवढंच चाललंय. नवीन अजून आयुष्यात काहीच नाही चालू. अश्विनी ताई हाय, नमस्कार, बोला. तुम्ही क्लिअर दिसत नाही आत्तू, रेंज नाही का? हो, माझ्या मोबाईलला रेंजच नाहीये बाबा, काय करायचं? नेहमी रेंजचा प्रॉब्लेम आहे. आता दाखवते मोबाईलवाल्याला, मोबाईल दाखवावा लागेल कार्ड वगैरे. काय चालू आहे बाकी? आपण गप्पा मारतोय, अजून काय बाकी असणार आहे? श्रावण महिना कसा जातोय मग? एकदम मस्त, भारी भारी. रोज रोज काही ना काही आहे नवीन नवीन, आता बनतच राहणार आहे. आत्ताच माझा मोठा मुलगा म्हणला मम्मी उद्या इडली वडा बनव, तर परत उद्या इडली वडा बनवायचा. बघूया आता काय बनवायचं. हो का? हो, अजून काय करायचं?
नंबर थोडा होता. एका लिस्ट होतं आणि एक बारामध्ये
पप्पा उठले जेवायला आहे आता. हो का? बरं बरं, दे दे जेवायला दे. आज काय बेत आहे तुमच्याकडे जेवणाचा मग?
मी मस्त ताई. ओके, खूप छान. चला तू बाय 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 बाय. आज मी पहिल्यांदा बघितली बाजार आमटी. हो का? <laughs> ही खूप प्रसिद्ध आमटी आहे सोलापूर साईडला. करकंब म्हणून एक आहे गाव, तिथे मिळायची, पण आता आता गावोगावी गावोगावी मिळते आणि मसाला पण त्याचा रेडीमेड मिळतो. पण मी बनवून दाखवली कारण घरात सगळ्यांना आवडते ती आमटी. आमटी भात कांदा लिंबू खूप छान लागतं. मी कोकणातली आहे ना. ओके, म्हणजे आमच्या मानसीसारखी. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा, लाईक डन करा. पप्पाला बनवले सुकट आणि आम्हा सर्वांना बनवली शापूची भाजी आणि मसुराची डाळ, आळूच्या वड्या. अरे वा, खूप छान, मस्त मस्त.
हा, ब्लाइंड स्पॉट म्हणजे नुसतं धार नाही.
पप्पा काय राहणार नाहीत खाल्ल्याशिवाय. <laughs> कुणी काही खा,
बरोबर
आम्हाला द्या मटन चिकन अंडी सुकट.
तो बरोबर नसेल, बरोबर नसेल तर आपण ते दाबून राहू शकतो. ब्लाइंड स्पॉट म्हणजे धार नसते. त्यातलं पूर्ण उलटच साईड खूप जोरदार.
रामकृष्ण हरी पांडुरंग हरी. कमेंट करा पटापटा. लाईव्ह आहात, कमेंट करा, सपोर्ट करा.
ती पूर्ण वाटूनच.
टकमक डोळ्यात नको बघू, गावात चर्चा होईल सुरू. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. मिसाळ दादा नमस्कार नमस्कार. झालं का जेवण? कमेंट गेल्या कुठे? कमेंट गेल्या कुठे? कमेंट. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघू नका टक्का मक्का, कमेंट करा. लाईक डन करा. मोबाईलचे दोन वेळा टॅप करा.
मी आज घेवड्याची भाजी, भात, डाळ, चपाती केली. ओके. घेवड्याची शेंग, घेवड्याची शेंग केली. तर आईकडे पण आज घेवड्याची शेंग केली होती, अं, काळ्या तिखटाची, पातळ थोडासा अंगापुरता रस्सा, गावाकडे करतात तसा, गावाकडे करतात तसा बनवला होता अंगापुरता घेवड्याचा रस्सा. पाऊस पडायला लागलाय बाहेर. झोप लागायला लागली आहे मला, लवकर करा कमेंट. रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी दामी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी कर्नाटकी कशी दामी काढीला, हात नका लावू माझ्या साडीला. क्या मतलब है, लाईव्हला येतात, कमेंट नाही, लाईक नाही, आज कुछ भी नाही. सगळे रुसले की काय?
खूप पाणी वीस येते ते वीस पैकी तू दहा लिहिलं तरी बस झालं. पण आता मी तुला सांगितलं की वॉटर सायकल बद्दल सांग. तर तू फक्त तुला वीस पॉईंट तर वीस वीस दहा पॉईंट लिहून सांगणार आहे का?